जय हरी विठ्ठल. दशावतार आणि विज्ञान. एकदा आईने परदेशात राहणाऱ्या तिच्या मुलाला व्हिडिओ चॅटिंग करताना विचारले, बेटा, तू काही पूजा वगैरे करतोस की नाही? मुलगा म्हणाला, आई, मी एक जीवशास्त्रज्ञ आहे. मी अमेरिकेत मानवाच्या उत्क्रांतीवर काम करत आहे. उत्क्रांतीचा सिद्धांत चार्ल्स डार्विन. तू त्याबद्दल काही ऐकले आहे का? त्याची आई हसली आणि म्हणाली, मला डार्विनच्या शोधाबद्दल माहिती आहे. त्याने जे काही शोधले ते खरे तर सनातन धर्मासाठी खूप जुने आहे. आई, मुलगाही व्यंगात्मकपणे म्हणाला, जर तू हुशार असशील तर ऐक. त्याच्या आईने उत्तर दिले, तू दशावताराबद्दल ऐकले आहेस का? विष्णूचे 10 अवतार. हो, पण दशावताराचा माझ्या संशोधनाशी काय संबंध? आई पुन्हा म्हणाली, संबंध आहे ना. मी तुला सांगेन की तुला आणि डार्विनला काय माहीत नाही. पहिला अवतार मत्स्य म्हणजे मासा. याचे कारण असे की जीवनाची सुरुवात पाण्यात झाली. हे खरे आहे की नाही? मुलगा आता काळजीपूर्वक ऐकू लागला. त्यानंतर दुसरा अवतार कूर्म आला, म्हणजेच कासव, कारण जीवन पाण्यापासून जमिनीकडे सरकले. तिसरा होता वराह अवतार म्हणजे डुक्कर, म्हणजे ते जंगली प्राणी ज्यांच्याकडे जास्त बुद्धी नाही. तुम्ही त्यांना डायनोसॉर म्हणता. मुलगा डोळे उघडे ठेवून ऐकू लागला. चौथा अवतार नरसिंह होता, अर्धा मानव अर्धा प्राणी, ज्याने वन्य प्राण्यांपासून बुद्धिमान प्राण्यांची उत्क्रांती दर्शवली. पाचवा वामन होता, बुटका, जो खरोखर उंच वाढू शकतो. हे असे का आहे हे तुला माहीत आहे का? कारण दोन प्रकारचे मानव होते, होमो इरेक्टस आणि होमो सेपियन्स. आणि होमो सेपियन्स उत्क्रांतीची लढाई जिंकले. दशावताराची प्रासंगिकता ऐकून मुलगा स्तब्ध झाला. आई पुढे म्हणाली, सहावा अवतार परशुराम होता, ज्याच्याकडे शस्त्राची शक्ती होती. ते गुहेत आणि जंगलात राहणाऱ्या माणसाचे प्रतिनिधित्व करतात, रागिष्ट आणि समाजविघातक. सातवा अवतार मर्यादा पुरुषोत्तम श्री राम होता, विचार करणारा पहिला सामाजिक व्यक्ती, ज्याने समाजाचे नियम आणि नाती बनवली. आठवा अवतार भगवान श्रीकृष्ण, राजा, राजकारणी आणि प्रेमी, ज्यांनी सामाजिक बंधनांच्या चौकटीत राहून स्वतःची भरभराट कशी करायची हे शिकवले. मुलगा ऐकत राहिला आश्चर्यचकित होऊन. आईने ज्ञानाची गंगा वाहत ठेवली. नववा अवतार महात्मा बुद्ध होता, ज्याने नरसिंहातून मनुष्याचे खरे स्वरूप शोधले. त्याने मनुष्याच्या ज्ञानाचा अंतिम शोध लावला.
आणि शेवटी 10वा अवतार कल्की. ज्या माणसावर तुम्ही काम करत आहात तो माणूस जो अनुवांशिकदृष्ट्या श्रेष्ठ असेल. मुलगा त्याच्या आईकडे आश्चर्याने पाहत राहिला. शेवटी तो म्हणाला, हे सगळं अद्भुत आहे आई. हिंदू तत्त्वज्ञान खरोखरच अर्थपूर्ण आहे. तर मित्रांनो, वेद, पुराणे, ग्रंथ, उपनिषद हे सर्व अर्थपूर्ण आहेत. फक्त तुमचा दृष्टिकोन योग्य असावा आणि त्यांचा योग्य अर्थ लावण्यासाठी एक सक्षम मार्गदर्शक जो कथाचे मूळ तत्व तुमच्या अंतरंगात स्थापित करू शकेल. धन्यवाद.